माझे मित्र आणि आपल्या सगळ्यांचे नेते बळीराम काका साठेजी, माझे दुसरे मित्र दिलीप मानेजी, आमचे अध्यक्ष नंदकुमार पवारजी, गणेश वानकरजी, चेतन नरोटेजी, आमचे रामहरी उगनाथजी, विश्वनाथ चाकोतेजी, सुरेश हसापुरेजी, आमच्या शिवपुरे मॅडम, अविनाश मार्तंडेजी, प्रल्हाद काशीदजी, संजय पौलजी, संभाजी भडकुंबेजी, व्यासपीठावरील सर्व नेतेगण, उपस्थित बंधू आणि भगिनी, निवडणुका झाल्या, निर्णय झाला आणि प्रणितीताई निवडून आली. त्यावेळेस आम्ही ठरवलं की या आपल्या साही मतदारसंघामध्ये आपल्याला लोकांचे आभार मानले पाहिजे आणि त्यानिमित्तानं पुन्हा एकदा तुमच्याबरोबर संवाद साधला पाहिजे अशा प्रकारची आमची भूमिका होती आणि त्याप्रमाणे आम्ही ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये आपले आभार मा मानायचे, कृतज्ञता व्यक्त करायची अशा प्रकारे हे मेळावे आम्ही केले. पहिला दक्षिण सोलापूरमध्ये, दुसरा अक्कलकोटमध्ये होता, तिसरा पंढरपूरमध्ये होता, चौथा मंगळवेढ्यामध्ये होता आणि आता हा पाचवा आपल्या इथं आहे. इथला तर काय प्रश्नच नव्हता. बळीराम काका एकदा त्यांनी निर्णय घेत केला की काही अडचण राहत नाही, कारण मी इथला लोकप्रतिनिधी इथला लोकप्रतिनिधी म्हणून बऱ्या बरेच वर्ष इथं मी काम केलेलं आहे. मग ते आमच्या माने साहेबांचे वडील असो, ब्रह्मदेव माने, आणि बळीराम काका असो, हे भांडायचे तसे, पण वेळ आली की सगळं भांडण बाजूला ठेवायचे आणि सुशील कुमारसाठी ते मदत करायचे. याचा आम्ही स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि त्यामुळं मला ह्या तालुक्यामध्ये एकदा हे सगळं एकत्रित झालं की कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही अशा प्रकारची एक दिशा मिळत असते. बळीराम काका, मी, प्रणिती, आम्ही इथं अशीच सभा निवडणुकीच्या पूर्वी केली होती आणि त्या सभेमध्ये काकांनी सांगितलं होतं की आम्ही जीवाचं रान करू आणि निवडून आणू आणि त्याप्रमाणे काका, त्यांचे सर्व सहकारी आणि विशेषतः आमचे हे तिन्ही पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस, या तिघांनी अतिशय कष्टाने हा विजय खेचून आणला आणि प्रणितीला त्या भारताच्या राजकीय भूमिकेमध्ये साकार केला. शरदरावजी पवार इथं आले, त्या मतदारसंघामध्ये फिरले, राहुल गांधी इथं आले, ठाकरे आले, हे सगळे आमचे पक्षाशी युती झालेले नेते हे सगळे इथं आले आणि एक प्रकारचं वातावरण या ठिकाणी बदललं गेलं. त्यामुळं भारतीय जनता पार्टीला धडधड भरलेली होती, पण प्रचंड प्रमाणामध्ये जो पैसा ओतला गेला त्याची कल्पना करता येणार नाही. आम्ही आपलं, मी तर आता दहा वर्ष सत्तेमध्ये नव्हतो, पार्टी किती पैसा देणार त्याप्रमाणे पार्टीने जे काय द्यायचं होतं ते दिलं, परंतु लोकांनी एवढं सगळं जे काका म्हणाले, लोकांनीच ही निवडणूक मनावर घेतली. आपली आम्ही सगळे बाजूला होतो आणि लोक ऐकून घ्यायचे सगळ्यांचे. मग निरनिराळ्या पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे येतील किंवा आणखी दुसऱ्या पक्षाचे येतील, बघतो बघतो म्हणायचे आणि जे करायचं ते त्या तारखेला त्यांनी बटन दाबलं आणि प्रणितीला दिल्लीमध्ये पाठवलं. ही आमची नेता आहे उद्याची, अशा तऱ्हेने निर्णय तिथं घेतला. आणि मी तुम्हाला सांगत होतो की भारताच्या राजकारणामध्ये ज्याला हिंदी येत नाही, इंग्रजी येत नाही, टिकाव त्याचा लागत नाही. तुम्ही पाहिलं असेल की प्रणिती आता तिथे गेली, तिने इंग्लिशमध्ये जे भाषण केलं परवा प्रेस कॉन्फरन्समध्ये, त्याचं कौतुक सगळ्या देशभर होत आहे. नाहीतर आपला जर प्रतिनिधी आपण पाठवला असता, मी हुजूर म्हणतोय आणि झोपा काढतोय, तर अशा प्रतिनिधीला भारताच्या राजकारणामध्ये काही संधी मिळत नाही, आपलं मत फुकट जातंय हे आता लोकांना कळलेलं आहे. आपण ज्या तऱ्हेनं हा विजय मिळवून दिला त्याबद्दल आम्हाला उत्तर सोलापूर तालुक्यातून मी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून प्रतिनिधित्व करतो. त्यातली बरीच मंडळी तेव्हा मतदारही नव्हती, पण अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद शेवटची निवडणूक मी नव्वदला लढवली आणि त्याच्यानंतर ब्याण्णवच्या नंतर देशाच्या राजकारणामध्ये मी गेलो. या सगळ्या वेळामध्ये तुम्ही सह सहकार्य केलं. काका आणि माझे तर इथं त्यांच्या अनेक कार्यक्रमाला आलो, मुलगा दिसत नाही कुठं होता.
मुलाच्या मुलाच्या कार्यक्रमाला मध्यंतरी आलो होतो, त्या करता वॉटर लेवलच्या कार्यक्रमाकरता इथं आलो होतो. म्हणजे सत्तेत असो नसो काका सतत लोकसेवेमध्ये गुंतलेले असतात. किती वर्षाचा हा सहवास आहे काकांचा माझा. आम्ही कधी कधी भांडलोय, कुठल्या मला आठवणी विसरता येणार नाही, जुन्या लोकांना माहिती असेल. परंतु काय ह्या तालुक्यामध्ये ब्रह्मदेव माने आणि हे भांडायचे, पण मला मोकळं करा बाबा मी म्हणायचं, पण ते दोघे तुम्ही असा बरोबर तुम्हालाही झोडपून काढतो एखाद्या वेळेस. आणि त्याप्रमाणे हे सगळा कार्यक्रम आखलेला असायचा. पण ज्या हे सगळं त्या काळापुरतं झालं तर लोक आणि हे नेतेगण देखील आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन काम करायचे आणि त्याच्याप्रमाणे आमच्या सगळ्या पक्षाला, काँग्रेस असो राष्ट्रवादी असो, एकत्रितपणानं काम करत असत. मी आज जास्त भाषण करणार नाही, तुमच्याप्रमाणे मी प्रणितीचं भाषण ऐकायला उत्सुक आहे, कारण ज्या ज्या वेळेस खरं म्हणजे ते म्हणत होते की मी शेवटी बोलते, मी मुलगी आहे, तर राजकारणामध्ये मुलगी बिलगी काय नसते, पद मिळाले ना तुम्ही मोठे आहात. तर त्या त्यामुळं ती त्या मोठ्या आहेत आणि म्हणून आपण त्यांना शुभेच्छा आपण देऊया. पण मी आपल्याला सगळ्यांना कृतज्ञता व्यक्त करतो, ज्या तऱ्हेनं तुम्ही हे मतदान केलं, आपल्या घरामध्ये वय वयस्कर लोकांना, तरुणींना, तर तरुणांना जे प्रोत्साहन मिळालं तुमच्या घरातून आणि काँग्रेस पक्षाला एक आपली सगळ्या पक्षाची, आमच्या पक्षाची एक प्रतिनिधी म्हणून तुम्ही निवडून दिलं, याबद्दल तुम्ही तुमचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. असंच प्रेम राहू द्या. किती वेळेस आम्ही आता सारखं येत राहणार, आता सारखं प्रणिती येत राहील, आमचा काळ संपला. बरोबर आहे का? बरोबर आहे म्हणतात काका. काकांचं माझं अजूनही जमतो, तुम्हाला माहिती नाही. असं काका फार हुशार आहे. खरं म्हणजे त्यांच्या बोलण्याची जर आणि विचार करण्याची जी कुवत आहे ती राष्ट्रीय नेत्याची कुवत आहे का?
काका विचार करून बोलतात, शब्द शब्द त्यांचा प्रमाणित असतो आणि त्याप्रमाणे ह्या भागातला एक कार्यकर्ता, विचारवंत कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्याकडे नेहमी पाहतोय. हे सगळे आपण त्या सगळ्या आमच्या उत्तरमधल्या सगळ्या सहकारी बंधू भगिनींना आपण इथं बोलावलं आणि आम्हाला आमच्याशी संयोग साधण्याची एक संधी दिली. आपल्याला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. असंच प्रेम राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.